आखा भिजवला एवढा बरं पाणी आला, एवढा गाजा भिजलवा लागला. लहाला भात दपवला. बायटेला तर उठेल तर बायटे. जा त्याला बायटेला घेऊन जा, बायटेला लवकर जा. पाणी उचलव, जा लवकर जा. चावीला लवकर.
लवकर.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. काय सांगू, पाऊस पडलेकपणे भाताची वाट लावून टाकली, पूर्ण भिजवून टाकला भात. एवढा भात कापेल होता, कापायचा ते तर बांधायचा होता, ते तर सोडूनच देस. जे उडवा रचेल होता ना उडवा, ती दपवायची मगजमारी झाली. कोणाकोणाचा आता भलताच भिजवला. बघा मित्रांनो, इकडे थोडा पाणी आमचे भावाचे तिकडे पूर्ण भिजवून टाकला आहे. <laughs> कापून ठेवेल त्या या उडव्यावर ठेवा, प्लास्टिक नाही मिळला. हिची घरा कोणीच नाही मिन माणूस जसा जसा तसा या आम्हाला आम्हाला प्लास्टिक ठेवला, बघू शकता. नाही हिचीकडची माणसं ती दूरची शेतावर जातील ना. त्याचा दपवला भात. आणि आता आमचा दाखवतो तुम्हाला भात. तेच सांगू, कोणाकोणाकडे पाऊस पडला ते कमेंट करा, नक्कीच कमेंट करा मित्रांनो. असे विजलं वाहन अडीशी धावा धावा घ्यायला लावली, इकडे तिकडे धावपळ अशी झाली, भलतीच होतं, पाणी वाहून जायला लागला भलताच. काय सांगू, पूर्ण वाट लावून टाकली रे. बांधायचा होता या तथचा भात तुम्हाला सांगा, या तथचा भात हे कापेल ते बघा, हे सुकेल होता बीजा, ते बांधायचा होता, बघू शकता. तर आमचे इकडं डेहणेपडे, डहाणू तालुक्यातून डेहणेपडे इकडे भरपूर पाऊस आला होता. मी तर झोपून होतो दुपारचे, जेवण ना म्हणून घरी आराम करून आरामात 3-1 वाजता भात बांधतो. 3:30ला उठलो ना, पलापल झाले, गाजत विजला होत ना, सलसलाट असा पाणी आला. आया हे आमच्या शेतावर जातेल ना, आम्ही अथच राहील मध्ये असा इकडचा बांधायचा होता तर अथचाच बांधायचा आहे, तर कोठा अख्खा भिजवून टाकला ते. तिकडचे पण बघा हा भिजवून टाकला. उडवा लहा लहा दपवला. आम्ही घरात होतो तर बरा झाला, नाही तर अख्खा उडवा भिजून जायचा होता. ते तिकडे ना इकडचा भात भिजवला, तथचा आवडा भिजला होता, तथचा हा एक भारा जमतीन आणला जसा तसा बायकोला तिथं घालवायचा होतो सांजे वेळ म्हणून. ते कोठे काय जसा तसा धावत धावत आम्ही भिजून आले ना, ती तुम्ही नांगला हवा तोड्या जसा तसा आम्ही डपवला ते नाही तर अख्खा भिजून जाता ना. ये आया एक भार आणला ते मग अथ्थ ठेवला भात. अख्खी वाट लावली भाताची. कापेल तोडा भिजवला भलताच तथं ना तेवढा कापून ठेवेल आहे ते. ये तथं दाखवला उडवा दाखवला तर भागीस बरा झाला. मित्रांनो, शेतावर जाऊन आलो आणि इकडे लहान पोरी लढत आहे. <laughs> होय, खेला आला खेला एकता हाय कर. <laughs> का माझ्या हॉटेला तर मजेच आहे, पाणीत खिला मजेच आहे बाई. हाय कर. <laughs> अख्खा भरून टाकला हे ना कशी. <laughs> तर कोणाकोणाकडे पाऊस आला होता मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर डहाणूच्या जवळ म्हणजे सावटा, डेहणे, पडे, कोडबी, चरी इकडे भरपूर पाऊस आला होता. तुमच्याकडे आला होता का नाही नक्कीच कमेंट करा. कोणाकोणाकडे पाऊस आला होता आज. आज तारीख किती, 16 ऑक्टोबर 2025. भरपूर असा पाऊस. तर व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला नक्कीच आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा असेच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो. चला बाय बाय.